अंजनगाव सुर्जी येथे महास्थवीर भदंत ज्ञानज्योती यांची वर्षावास निमित्त धम्मदेसना. मानवाच्या मनाच्या विकासाकरिता श्रद्धा पुरेशी नसून शिलाची आवश्यकता आहे, तरच मनुष्य जीवनामध्ये दुःखमुक्तीवर सुख मिळू शकतो. आपण पाहत आहोत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या बातम्या. अंजनगाव सुर्जी येथील ठाकरे मंगल कार्यालय येथे महास्थवीर पूज्य भदंत ज्ञानज्योती यांनी आपल्या धम्मदेसना व प्रवचनात सांगितले की मनुष्याला सुखी होण्यासाठी श्रद्धा पुरेशी नसून त्याला शिलाची आवश्यकता आहे. धम्म, शील, श्रद्धा, अत्त, दीप, भव हीच बुद्धाच्या मानवमूल्याची कर्तव्य असून बुद्ध मानव धर्म असून विचारधारा आहे. त्या विचाराने आचाराने जगले तर माणूस शीलवान, बुद्धिवान, गुणवान, धनवान होऊ शकतो. त्यामुळे माणसाला प्रगतीची सुरुवात होती. राष्ट्रीय एकात्मता टिकवण्यासाठी सर्व मानव जात एक विचाराने एक संघ असली तरच नात्याला मजबूती विचारधारा प्राप्त होते. म्हणून मानवी मूल्याचा रक्षणासाठी एक विचार टिकून ठेवणे, मैत्री, समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय यांचा विकास करणे, आचरणात आणणे हेच मानवाच्या हिताचा आहे, अशी धम्मदेसना देवतांना पूज्य भदंत महास्थवीर ज्ञानज्योती यांनी वानखडे पेठ सुर्जी अंजनगाव येथे सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन विशाखा महिला मंडळ व सम्राट युवक मंडळ व बौद्ध उपासिका व उपासक यांनी केले होते. यावेळी तालुक्यातील श्रद्धावान उपासिका व उपासक तसेच सर्व परिसरातील समता सैनिक दल व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंजनगाव सुर्जीवरून मनोज मेळे, बहुजन India news today, chief bureau.
एक पास झालंय भीमराव सप्पा आंबेडकर, त्याला
अंजनगाव नगरीमध्ये आल्यावर आपलं स्वागत झालेलं आहे आणि आपण महाराष्ट्रातला जो लढा उभारत आहे, जे महाबोधी विहार असो, पंढरपूर भीमा कोरेगाव यात्रा असो, अरे आज आता 17 तारखेला पंचशील यात्रा ठरवलेली आहे, धम्मध्वजाची यात्रा ठरवली आहे, त्याबद्दल तुमचं थोडं मत जाणून घ्या.
धम्मध्वज यात्रा. हे बघा, पूर्ण विषय असा आहे, क्रांती आणि प्रतिक्रांतीशी जोडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते ग्रंथ अपूर्ण राहिले होते, त्यातली परिपूर्णता सिद्धता करण्यासाठी क्रांती आणि प्रतिक्रांती हा विषय समजून देत देत महाराष्ट्रभर फिरणार आहे. म्हणजे महाबोधी आपण कितीही योग्य आर्ग्युमेंट केलं तरी निर्णय देणं हे सुप्रीम कोर्टाच्या हातात असतं. सुलेखाबाई कुंभारे त्यांची वकील मंडळी, पण त्यांनी आर्ग्युमेंट छान केलं नाही का, एकदम छान केलं आणून, पण निर्णय देणं शेवटी सुप्रीम कोर्टाच्या हातात. सुप्रीम कोर्ट काय म्हणाले, दत्ता वगैरे ते म्हणाले, सूर्य दत्ता ते म्हणाले आम्ही ऐकूनच घेत नाही, हे म्हणजे ऐकून.
हे अशी कुणी उत्तरं असतात का? त्यामुळे निर्णय देणं हे शेवटी सुप्रीम कोर्टाच्या हातात असतं. मला नाही वाटत हे भूषण गवईच्या टेबलवर जरी गेली तरी ती सरकेल, पण आपल्या हातात महाबोधी मिळणार नाही असे चिन्ह दिसत आहेत.
आता तुमचं लक्ष
या निमित्तानं का होईना, मिळेल तेव्हा मिळेल. 134 वर्ष, आता 35 वर्ष सुरू होत आहे, मिळेल तेव्हा मिळेल.
बरोबर.
आपली बोधगया आपल्याजवळ आहे. पण ते क्रांती आणि प्रतिक्रांती हे सगळा संपूर्ण हा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त सगळा समाज हा नागवंशी कसा होता या जागरणाच्या निमित्तानं जागृतीचा विस्तव विजू द्यायचा नाही. त्यामुळं श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या विषयीची दरार हे महाराष्ट्रातल्या लोकांना, आम्ही कसे प्राचीन काळातले सगळे नागवंशी लोक होते. सम्राट अशोकांचं राज्य धुळीला मिळालं, ब्राह्मणवाद्यांनी प्रतिक्रांती केली आणि आपण आपली संस्कृती खोवून बसलो, पराभूत झालो. आमचा पराभवाचा इतिहास आहे. क्रांती आणि प्रतिक्रांतीचाच इतिहासाचा दिशानिर्देश करत करत ही खऱ्या अर्थानं जागृतीची यात्रा आहे. म्हणजे आपल्या नागवंशी.
आज धम्म परिषद जे खरोखर जे आपले ध्यानज्योती जे आले त्यांनी गोदामृत असं पाजलं की धम्म हा श्रद्धेवर अवलंबून नसून शिलाची आवश्यकता आहे. शील, समाधी मार्ग, आर्यअष्टांगिक मार्ग, मानसिक कायिक वाचिक पाप धुतल्याशिवाय आपल्याला धम्म मिळत नाही. श्रद्धा पुरुषी नाही तर शिलाची आवश्यकता आहे, हे पूज्य भंतेजींनी सांगितलेलं आहे. पूज्य भंतेजी हे महाराष्ट्राचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व आपल्या धम्माचं करत आहेत. पूर्ण आंबेडकरवादी समाज, बहुजन समाज भंतेजीच्या पाठीशी आहे आणि ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहे. ते पंढरपूरचं असो की त्या बुद्धगयाचं असो की त्या कोणतंही नागपूरचं आंदोलन असो, हे आम्ही त्यांच्यासोबत राहू, भंतेजीच्या सोबत राहू, त्या लढ्यात सहभागी राहू. धम्माचं ऑपरेशन आणि सर्व तालुक्यातील पाचही तालुक्यातील लोक आले त्याबद्दल उपासक उपासिकेंचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय भारत.